दिवसाची सुरुवात येशू बरोबर. <clears throat> एका समुद्रकिनारी असलेल्या एका गावामध्ये रवी नावाचा मुलगा राहत असतो आणि तो आपल्या वडिलांबरोबर नेहमी मासे पकडायला जात असे. त्यांचा तो व्यवसायच होता आणि वडील त्याला नेहमी शिकवायचे की समुद्राचा वारा कसा ओळखायचा, कशा प्रकारे तो वाहतो, कुठल्या कुठल्या दिशेला वाहतो, किती खोल जायचं, मासे कुठल्या ठिकाणी तुला मिळतील, जाळी कशी सोडायची, ह्या सर्व गोष्टी ते त्याला सांगायचे. अजून त्याला काही इतर गोष्टीही सांगायचे की कोळी जो आहे हा सहनशील असला पाहिजे आणि तो प्रयत्न करायचे कधी सोडत नाही. आणि कोळी जो आहे हा त्याचा गुण आहे की तो वाट पाहतो आणि हे त्याला ते नेहमी सांगत राहायचे. आणि काही वर्ष गेले आणि रवी तरुण झाला, परंतु त्याचे वडील मरण पावले आणि व रवी जो आहे हा नेहमीप्रमाणे मासे पकडण्यास सकाळी जात असे. आणि काही दिवस, काही महिने गेल्यानंतर अचानक समुद्रामध्ये सर्वांनाच, म्हणजे रवी आणि त्याचे सगळे साथीदार ह्यांना कोणालाही मासे मिळायचे बंद झाले. रोज सकाळी ते जायचे आणि संध्याकाळी परत रिकाम्या हाताने यायचे. आणि असे काही महिने गेले आणि कोणाला काहीच मिळेनासं झालं. आणि शेवटी इतर कोळी जे आहे ह्यांनी दुसरा व्यवसाय सुरू केला, दुसरं काम सुरू केलं. सर्वजण सांगायचे रवीला की तू हे सोडून दे, आता आपण वेगळं काहीतरी करू. त्याच्या घरी त्याची पत्नीसुद्धा त्याला सांगायला लागली की आपण काहीतरी आता वेगळा व्यवसाय करू, समुद्रातील मासे आता नाहीसे झालेले आहेत. पण रवी नेहमीप्रमाणे सकाळीच जायचा आणि संध्याकाळी परत यायचा. संध्याकाळी परत तो रिकाम्या हाताने आले काय सगळे त्याची टिंगलटवाळी करायचे. इतर लोक जे आजूबाजूला बसलेले असायचे त्याचं त्याला हसायचे सगळे लोक. परंतु त्यांनी प्रयत्न करणं सोडलं नाही. एक दिवस रवी सकाळीच जास्त लवकर निघाला आणि त्यांनी नेहमीच्या दिशेला न जाता तो दुसऱ्या दिशेला जायला लागला. त्यांनी असा विचार केला की नेहमी ज्या ठिकाणापर्यंत जातो त्याच्या अजून पलीकडे आपण जाऊ, अजून पलीकडे आपण जाऊन बघू, प्रयत्न करू. आणि बरंच लांब गेल्यानंतर त्याला एका समुद्रामध्ये काहीतरी अशी हालचाल दिसली आणि त्यांनी होडी त्याची त्याच्या बाजूला त्या बाजूला नेली आणि त्या ठिकाणी त्यांनी जाळं टाकलं आणि त्या ठिकाणी त्याला इतके मासे मिळाले की त्याला ओढता येईना. त्याची जी होडी होती ही संपूर्ण माशांनी भरून गेली. त्याच्या वडिलांचं बोलणं त्याला आठवलं, त्यांच्या वडिलांची शिकवण त्याला आठवली की कोळीने नेहमी सहनशील असावं, धीर सोडू नये, प्रयत्न करायचं सोडू नये आणि वाट पाहण्याचं कधी सोडू नये. आणि तो भरलेली ती माशांनी भरलेली होडी परत गावामध्ये घेऊन आला आणि सर्वांनी त्याचं खूप कौतुक केलं.
आपण नवीन करारामध्ये पेत्राचं उदाहरण बघतो बघा. पेत्राने सुद्धा रात्रभर <clears throat> प्रयत्न करून त्याला काहीही मिळालं नाही, परंतु येशूने सांगितलं की ह्या बाजूला जाळं टाक आणि त्यांनी ऐकलं आणि त्याप्रमाणे त्याच्या जाळ्यामध्ये इतकी मासे लागले की ती त्यांची जाळी फाटू लागली. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस निराशा येते, अपयश येतं. अशा वेळेस धीर धरा, वाट बघा, सहनशील राहा, देव आपल्या पाठीशी आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. लूक शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय पाचवं वचन, Luke chapter five and verse five. शिमोनाने त्याला उत्तर दिले, <clears throat> गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरिले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडितो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.